भाऊ भाऊ, काका पुतण्या, मुलगा वडील, भाऊ बहीण असा नात्यांमधला राजकीय संघर्ष महाराष्ट्रासाठी नवा नाही. पण येत्या विधानसभेत महाराष्ट्राला बाप लेकीमध्ये राजकीय लढाई पाहायला मिळण्याची शक्यता आहे. ही लढाई कोणत्या मतदारसंघात आणि कोणामध्ये होणार आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, आपण पाहताय sarkarnama. ही राजकीय लढाई असेल aheri matadarsangh अजित पवार गटाचे कॅबिनेट मंत्री धर्मराव बाबा आत्राम आणि त्यांची मुलगी bhagyashree atram यांच्यामधली. कारण धर्मराव बाबांच्या मुलीनं बंड केलं. त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आज अधिकृतपणे sharad pawar गटात प्रवेश केला. भाग्यश्री यांनी वडिलांना का सोडलं याची माहिती दिली. धर्मराव बाबा आत्राम शेर असतील तर मी शेरणी आहे, त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांना धमकी देऊ नका असा इशाराही त्यांनी यावेळी आपल्या वडिलांना दिला. त्यामुळे आता aheri मतदारसंघात बाप विरुद्ध लेक अशी लढाई होणार हे निश्चित आहे. याआधी धर्मराव बाबा यांनी मुलीच्या बंडाबद्दल विधान केलं होतं. ते म्हणाले होते, sharad pawar गट माझं घर फोडून माझ्या स्वतःच्या मुलीला माझ्या विरोधात उभं करणार आहे. माझ्या जावयावर आणि मुलीवर विश्वास ठेवू नका, या लोकांनी आपल्याला धोका दिला आहे. त्यानंतर याच कार्यक्रमात अजितदादा बोलले, मी चूक केली ती तुम्ही करू नका, घर फोडू नका अशी विनंती केली होती. आता मला त्यांना विचारायचं आहे, sharad pawar यांना सोडून जाताना त्यांनी हा विचार का केला नाही? झालेली चूक त्यांनी मान्य केली, त्यामुळे त्यांनी ती सुधारावी आणि परत sharad pawar यांच्याकडे यावं. मी आता डिसिजन घेतलंय, आपल्या भूमिकेवर कायम राहणार आहे. सर्व गावाला ठाऊक आहे मी कसं काम करते. माझ्याकडे घरदार नाही, मात्र चिंता नाही. संपूर्ण अहेरी हेच माझं घर आहे. मी कोणाकडेही जाऊन राहू शकते. या मतदारसंघात प्रवेश करण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू होते. त्यांनी दोन हजार चौदाला राजे अमरीशराव आत्राम, जे सत्यवान रावांचे पुत्र आहेत, त्यांना विधानसभेच्या मैदानात उतरवलं आणि इथूनच काका पुतण्याच्या राजकीय संघर्षाला सुरुवात झाली. अमरीशरावांनी मोदी लाटेत काका धर्मराव बाबांचा पराभव केला. विदेशातून शिक्षण घेऊन आलेले राजे आमदार झाले, राज्यमंत्रीपद देखील मिळालं. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र धर्मराव बाबांनी अमरीशरावांचा पराभव करून त्यांचा मतदारसंघ परत मिळवला. अजित पवार आणि sharad pawar हे वेगळे झाले. अजित पवार महायुतीत सामील झाले. अजित पवारांसोबत असलेले धर्मराव बाबा महायुतीच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री झाले. पण यामुळे अमरीशराव आत्राम यांची अडचण वाढली आहे. सध्या अहेरीत विद्यमान आमदार हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आहेत, त्यामुळे महायुतीत ही जागा राष्ट्रवादीला सुटेल अशी चर्चा आहे. स्वतः धर्मराव बाबांनी या मतदारसंघात काम सुरू केलंय. मेळाव्यांच्या माध्यमातून त्यांचा या मतदारसंघात प्रचारही सुरू झालाय. ही जागा आपल्यालाच मिळणार असंही धर्मराव बाबा बोलून दाखवतात. दुसरीकडे भाजप आपल्याला तिकीट देईन की नाही हे माहीत नसल्यानं संभ्रमात गेलेले अमरीशराव आत्राम पुन्हा एकदा सक्रिय झाले आहेत. त्यांनीही मतदारसंघात मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. पण महायुतीत तिकीट कोणाला मिळतं यावर या मतदारसंघातली लढाई अवलंबून असणार आहे. त्यामुळे मंत्री आत्राम यांच्या राजकीय अडचणी वाढण्याची शक्यता आहे. धर्मराव बाबा आत्राम यांचं राजकीय करिअर आता एका नवीन आव्हानाच्या टप्प्यावर आहे.
Bhagyashree Atram यांनी sharad पवारांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये तणाव वाढल्याची चर्चा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातली बाप विरुद्ध लेक अशी ही पहिलीच लढत असेल. त्यामुळे आत्रामांचं राजकीय भविष्य कसं असेल यावर सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, aheri matadarsanghaत कोण बाजी मारणार? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा sarkarnama.